इथं अमरावती या ठिकाणी एस आर पी कॅम्प परिसरात इथं काही तरुण मंडळी बसलेले आहेत. चला आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांचा निवडणुकीचा कौल कोणाकडे आहे. नमस्कार मंडळी, काय सांगाल, तुम्हाला कसा खासदार हवाय?
आम्हाला धार्मिक मुद्द्यावर अ, राजकारण न करणारा खासदार पाहिजे. धार्मिक मुद्द्यानं काय होते की समाजात तेढ निर्माण होते.
अच्छा, धार्मिक मुद्द्याचा खासदार नाही पाहिजे. रोजगाराबद्दल कसं म्हणजे
रोजगार निर्माण करणारा, का इथे कंपन्या आणणारा, तसे खासदार असं आपल्याला असले तर छान होईल.
तुमचं काय मत आहे?
माझं पण तेच मत आहे की धार्मिक मुद्द्यावर राजकारण न करणारा, रोजगार, युवकांना रोजगार देणारा खासदार असायला हवा, जे युवकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडू शकेल.
तुम्हाला असं वाटतंय का की या मागील पाच वर्षामध्ये काही विकास म्हणजे आपल्या जिल्ह्यात झालेला नाही असं काही?
तसं मी तर या जिल्ह्याचा नाही आहे, पण कसं कोणता बी खासदार हा डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरच त्यांनी मतदान म्हणजे मतं मागायला हवे कोणासमोर पण. बाकी आता एवढं तर माहिती आहे तुम्हाला, सर्व धार्मिक मुद्द्यावरच सर्व गोष्टी अवलंबून आहे इथे.
आपल्याला काय वाटतं सर, आपण थोडंसं सांगा, आपण क्लासेस वगैरे घेतात त्याबद्दल, रोजगाराबद्दल सांगा.
काय विद्यार्थी फक्त हा प्रॅक्टिस आणि अभ्यासच करत आहे, नोकऱ्या नाही निघत आहे, काही नाही निघत आहे. सरकार येत आहेत आणि सरकार जात आहे. त्या कारणानं सरकारचं पूर्ण पूर्ण लक्ष हे धार्मिक लेवलवरच चाललं आहे, परंतु विद्यार्थ्यांसाठी नोकऱ्यांसाठी काही करत नाही आहेत. म्हणून तुम्ही सर्वात अं, सर्वात मेन गोष्ट म्हणजे का वा- जे आता बेकारी जे चालू आहे अं,
तुम्हाला असं वाटतंय का की आता जे आता उमेदवार आहेत, स्थानिक जे उमेदवार आहेत, इथे एक भाजपचे उमेदवार आहे आणि काँग्रेसचे उमेदवार आहे, लढत असं ती अं, म्हणजे चौरंगी लढत होणार का?
हा, चौरंगी लढत होणारच आहे.
तुम्हाला काय वाटते कोण येणार?
अजून तर अं, निश्चित नाही आहे कोण येणार काय येणार, कारण का लोक फक्त बघत आहेत अं, इथं काय चालू आहे नेमकं म्हणजे, कारण दरवर्षी लोक येतात, आपले आमिष दाखवतात, अं, हे पार्टी अशी आहे, हे पार्टी तशी आहे.
आपल्यासोबत आणखी एक अ, वरिष्ठ नागरिक जुळलेले आहेत. आपण काय सांगाल निवडणुकीबद्दल? सध्या वारे तापलेले आहेत, कोणता उमेदवार निवडून येणार?
मैं प्रकाश बाबू खरुले, डे नाइट का सोशल वर्कर, राजनीति का कार्यकर्ता हूँ. एस आर पी कैंप के इलाके में रहता हूँ. अभी जो चुनाव का दौर चल रहा है, देश के अंदर सब लहर है बीजेपी की से. मतलब मोदी साहब की.
तो आपका बोलना है बीजेपी का चुन के आएगा?
बीजेपी का कैंडिडेट हंड्रेड परसेंट चुन के आएगा और यहाँ पे कोई पार्टी का कोई कैंडिडेट लर्निंग करेगा नहीं.
अच्छा, तर यांचं मत आहे की बीजेपी. तुम्हाला मत, आपण मत कोणाला?
मैं वोट भी बीजेपी को, अ, कमल को वोट दूंगा.
हे बीजेपीला वोट देतील. आपल्या अजून एक मंडळी आहेत, आपण कोणाला वोट देणार?
पक्षाचं नाही, पण जो जनतेसाठी काम करेल त्या पक्षाला मी वोट देईल.
म्हणजे जनतेसाठी म्हणजे आपल्याला काय वाटतं की जन
राजका अं, म्हणजे अं, राजकारण न करता कोणत्याच प्रकारचा समाज, धार्मिक किंवा भांडणं न लावता जो पार्टी निष्पक्षपणे सर्वांसाठी काम करेल त्या पार्टीला वोट देईल.
जसं हे म्हणतात की जे काम करतील त्यांना वोट करतील. तुमचं काय मत आहे?
ते युती नेते जे आहे ते फक्त वोटिंगपर्यंत आपल्याला चोपड चापड करते. मी कास्तकार आहे. हां, तर माझं वोट कोणाला आहे माहिती आहे का? नोट वोट सरकारला आहे.
सर काय बरं, चला आपण अजून जाणून घेऊया. इकडे अजून इकडे मंडळी आहेत बसलेले. आपल्या इकडे कसं वरिष्ठ नागरिक पण आहेत. काकाजी नमस्कार, आपलं काय मत आहे निवडणुकीबद्दल?
काय म्हटलं?
निवडणुकीबद्दल आपलं काय मत आहे?
निवडणुकीबद्दल आता जे निवडणूक आता येणार आहे ही समाजाच्या कल्याणासाठी, देशाच्या हितासाठी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीसाठी पुढाकार सर्वांनी पुढाकार घेऊन आपले पूर्णपणे इमानदारीने कर्तव्य बजावणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे.
आपल्याला व्यक्ती म्हणून असं कुणाला मत द्यावं वाटते की पक्ष म्हणून मत मत द्यावं वाटते?
पक्षाला पाहून मत द्या पक्षाला पाहून मत द्यायचं नाही, व्यक्तीला पाहून मत द्यायचं नाही.
मत द्यावं वाटते.
आप- जो देशाची सेवा करणार आहे, समाज कल्याण करणार आहे, समाजाची सेवा करणार आहे, देशाचं रक्षण आणि धर्माचं रक्षण करणार आहे, त्याला वोट द्यायचं.
जसं यांनी म्हटलं देशाचे रक्षण आणि समाजाचं रक्षण करणार त्यांना वोट देणार आहे. आपली प्रतिक्रिया काय आहे? ते चला अजून इकडे आपण कॅन्टीनवर यांना विचारून बघू. महाराज, आपलं काय मत आहे?
माझं मत बीजेपी.
बीजेपी. यांनी सरळ शब्दात सांगितलं आहे, यांना बीजेपीचा कॅन्डिडेट पाहिजे. आणखी बाकी काय नाही.
बस, बाकी
चला अजून इकडे काही मंडळी आहे. इकडे पण काही मंडळी बसलेली आहेत. चला आपण जाणून घेऊया त्यांना त्यांच्याशी. नमस्कार सर. सर, मागील इथे जे उमेदवार होते ते आधी राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षावरून निवडून आले होते, आता बीजेपी मध्ये आहेत आणि त्यांच्या साईडला अजून काँग्रेसचे पण उमेदवार आहेत. आपल्याला काय वाटणार आहे, लढत कशी होणार आणि आपलं मत कोणत्या पार्टीला आहे?
नाही नाही नवनीत राणाच येईल. विकसित राष्ट्राला जर घडवायचं असेल, दोन हजार सत्तेचाळीस मोदीचा संकल्प पूर्ण करायचा असेल तर नवनीत राणाशिवाय पर्याय नाही.
नवनीत राणाशिवाय पर्याय नाही. आपलं मत काय?
तेच मत आहे.
तर काही लोकांचे आणखी खूप प्रश्न आहे की इथे रोजगार नाही आहे, त्याबद्दल तरुण मंडळी अजून बाहेरगावी जावं लागते.
मतदानच नाही आहे अमरावतीत. गावला मतदान आहे.
तर गाव हे लोकसभा इलेक्शन आहे सर, गाव
गाव अकोला जिल्हा.
अकोला जिल्हा. तर हे अकोला जिल्ह्यातले आहे. आपलं काय मत आहे सर?
माझं मत तर हेच आहे की सध्या विकासाच्या दृष्टीनं पाहिलं तर बीजेपीला मतदान देणं योग्य राहील, कारण केंद्रात सुद्धा त्यांचं सरकार आहे आणि विरोधी पक्षनेत्यांना इथे निवडून जरी दिलं आपण तरी ते तेवढा पाहिजे तसा विकास होऊ देणार नाहीत. त्यामुळं नवनीत राणालाच मत देणं योग्य आहे.
तर नवनीत राणांना मत देणं योग्य आहे. आपलं काय मत राहणार सर?
माझं पण तेच, नवनीत राणा.
यांचं पण मत देणं योग्य राहील.
तर
रोलमध्ये खेळत आहे.
आपल्याला काय वाटते, आपण मत कोणाला देणार?
माझ्या मते जे बेरोजगार आहे, त्यांना खरी जे शैक्षणिक विद्यार्थी आहेत, जे शिक्षण घेतल्यानंतर जे आज नोकरीसाठी धडपडत आहेत, त्यांना शिक्षणाची आवश्यकता आहे. बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. मंदिरं बांधून बांधून कुठल्याच विकास होत नाही.
तुम्हाला असं वाटते की इथे विकास झालेला नाही, इथे कुठल्या प्रकारची कंपनी नाही, असं तुम्हाला वाटते का?
नाही, माझ्या मते तर सध्या काहीच विकास झालेला नाही. एक आता असं जवळ एक चित्रपट आलेला होता जवान नावाचा, त्यामधली शाहरुख खानची डायलॉग खूप मला आवडली.
म्हणजे आता आपल्याला एक डायलॉग म्हणून दाखवतील.
मैं अच्छा हूँ, बुरा हूँ, पुण्य हो, पाप हो, मैं नहीं जानता. एक चीज एक चीज आप लोगों को बहुत पसंद है, उंगली करना, उंगली करना. दाल चावल साबुन हर चीज में उंगली करते. ये ये आटा आटा ठीक तो नहीं है, चावल में कंकड़ तो नहीं है, ये ये गाड़ी मेरे तो अच्छा देंगी ना, ये ये साबुन छाप तो देगा, हर चीज में हर चीज में सादा पेन के लिए कितना घिसा पीटी, कितना घिसा पीटी, कितना घिसा पीटी. पाँच पाँच रुपए के पाँच पाँच घंटे के नफरत को कितना सरकार कितना सरकार दे भैया. ये ये बदबू तो नहीं रहेगा, जिससे मच्छर तो नहीं मरेगा, मच्छर तो नहीं मरेगा. हर चीज के लिए उंगली. जब वो पाँच साल के लिए आपके आपके दरवाजे पे आते तो उनसे पूछिए, पूछिए मेरे बच्चे के लिए क्या करेगा, मेरे मेरे एजुकेशन के लिए क्या करेगा, पूछे उसे, पूछे पूछे, क्योंकि आपकी उंगली आपकी उंगली आपको आपको आपकी तरक्की ला सकती है, आपके एजुकेशन के लिए आपके बच्चे की तरक्की ला सकती है. पूछिए.
यांनी चांगल्या प्रकारे शाहरुख खानचा डायलॉग मारून लोकांना सांगितलं आहे की वोट करायच्या वेळेस, वोट करायच्या आधी विचार करून वोट करायचा. अजून इकडे आपल्याकडे एक मंडळी आहेत, आपण यांना विचारू. तर आपलं मत कुणाला राहणार?
हे तर डायरेक्ट नाही सांगायचं.
आपल्याला काय वाटतं, विकासाला वोट द्यायचा की अजून कशाला?
बस विकासाच्या इकडेच मत, विकासाच्याच इकडं मत.
अच्छा, तर यांना विकासाला मत द्यायचं आहे. अजून आपण दुसरीकडे जाऊन थोडे विचारपूस करणार. आपल्यासोबत काही तरुण मंडळी आहेत, चला जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून की कौल कुणा, जनतेचा कौल कुणाकडे जाणार आहे. आपण सांगाल आपल्याला कुणाला मतदान करावं इच्छुक?
जो विकासाचं काम करेल त्याला आमचं मत.
अच्छा, जे विकासाचं काम करतील त्यांना यांचे मत आहे. आपली प्रतिक्रिया काय?
बेरोजगारीवर अ, जे प्रश्न उचलेल त्याला आमचं मत. बेरोजगारी, त्यानंतर विकास आणि अ, सर्वसामान्याचा विकास. निव्वळ अ, श्रीमंत धन धनदांडग्यांचा विकास केल्यापेक्षा सर्वसामान्यांचा विकास होईल. त्या दृष्टीने जो उमेदवार आम्हाला तसे आश्वासन देईल त्याला आम्ही मत देऊ.
पाच वर्षाआधी इथे जे खासदार होते, स्थानिक खासदार, तुम्हाला असं वाटतं का त्यांनी काही विकास केलेला नाही म्हणून?
विकास केलेलाही असेल पण त्या धनदांडग्यांचा विश्वास केला, विकास केला, श्रीमंताचा विश्वास विकास झाला, तो गरिबाचा नाही.
गरिबाचा झाला नाही. तर वोट कोणाला देणार आपण?
वोट विकासाला.
विकासाला. तर इथं आपल्या इकडे अमरावतीमध्ये चौरंगी लढत आहे. तर जसं एकीकडे धनाढ्य पक्ष आहे, एकीकडे जनतेचा पक्ष आहे, तर तुम्हाला काय वाटते आपण कोणाला?
जो विकास करेल त्याला आमचं मत राहील. कारण की तरुण वर्ग आज बेरोजगारच आहे. बेरोजगारी जो हटवेल त्याला आमचं विका हे राहील, वोट राहील.
एकीकडे जनशक्ती आहे आणि एकीकडे धनशक्ती आहे, तर आपल्याला काय वाटते आपण कोणाला वोट द्यावं?
जो बेरोजगार लोकांचा विचार करणार आणि कसं आहे की जे गरीब आहे तो गरीबच होत चालला आहे आणि जो श्रीमंत आहे आणखी श्रीमंत होत चालला आहे. तर आपल्याला असं वाटते की बा जो विकासाचा हे करणार त्याला आपलं होत
वोट कोणाला देणार? भाजपला देणार की काँग्रेसला देणार?
ते तर वेळेवर बघून.
ते अजून निश्चित नाही आहे. आपलं काय मत आहे?
आपलं काँग्रेसला वोट आहे.
यांचं काँग्रेसला वोट आहे, यांनी स्पष्टपणे सांगितलं यांचं काँग्रेसला वोट आहे. आपलं वोट कोणाला आहे?
माझं वोट काँग्रेसला आहे.
आपलं कोण?
हो, काँग्रेसला.
तर हे होते काही जणांना इथं बेरोजगारीचे प्रश्न निर्माण आहेत, कोणाला रोजगार नाही आहे, कोणी काँग्रेसला मत देत आहे. चला अजून पुढे जाणून घेऊ अजून दुसऱ्या ठिकाणी.